नुकत्याच आलेल्या महावितरणच्या माहितीनुसार जर आपण बघितलं तर उद्यापासून ते सतरा मार्चपर्यंत वीज पुरवठा हा खंडित राहू शकतो. भरपूर अशा कालावधीसाठी वीज पुरवठा हा खंडित केला जाणार आहे. ही काही नवीन बाब नाही. आता बदलापूरकरांसाठी विजेची समस्या म्हणजे अतिशय गंभीर प्रमाणात वाढत चाललेली आहे. संपूर्ण माहिती काय आहे ते आपण आता घेणार आहोत. तत्पूर्वी कोणत्या कोणत्या विभागामध्ये आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये लाईट नाही आहे हे नक्की सांगा. तुमच्या विभागामध्ये लाईट आहे का ते सुद्धा नक्की सांगा. भरपूर असे परिसर आहे जसं की खरवई झालं, त्याचबरोबर पोद्दार एक्सप्रेस त्या साईडला सुद्धा सकाळपासून लाईट नाहीये, वीज पुरवठा खंडित करण्यात आलेला आहे. आणि जर आपण बघितलं तर आता दहावीचे पेपर सुद्धा सुरू आहे आणि त्यामध्ये विजेचा जो आहे पुरवठा होत नाही आहे आणि नागरिक कुठेतरी त्रस्त झालेले आहेत. संपूर्ण माहिती घेऊया की नेमकी विजेची समस्या का उद्भवते आहे आणि किती तारखेपर्यंत हे असेच चालणार आहे. तत्पूर्वी तुमच्या विभागामध्ये लाईट आहे का नक्की सांगा आणि तुम्ही कोणत्या विभागातून आहात ते सुद्धा सांगा. तर माहिती काय आलेली आहे महावितरण अधिका महावितरण विभागाकडून ते आपण नजर टाकूया. प्रिय ग्राहक, सुरुवातीला खूप छान छान आपल्याला बोलण्यात येत आहे. बदलापूर शहर व परिसरातील उन्हाळ्यात होणारे अतिरिक्त भार नियम टाळण्यासाठी अंबरनाथ येथील पन्नास मेगावोल्टचा जो पॉवर ट्रान्सफॉर्मर होता तिथे बदलून शंभर मेगावोल्टचा ट्रान्सफॉर्मर बसवण्यात येणार आहे आणि त्याचमुळे जे आहे भार नियंत्रण करण्यासाठी अंबरनाथमध्ये जो पन्नास मेगावोल्टचा ट्रान्सफॉर्मर होता, पॉवर ट्रान्सफॉर्मर होता, तो आता जास्त मोठा करण्यात येणार आहे. म्हणजेच त्याला शंभर मेगावोल्टचा ट्रान्सफॉर्मर बसवण्यात येणार आहे आणि त्याचमुळे लाईट जी आहे, वीज जी आहे, हे सदर काम अकरा तीन म्हणजेच अकरा मार्च पासून ते दिनांक सतरा मार्च पर्यंत चालणार आहे. म्हणजे उद्यापासून पकडून घ्या. परंतु आजही भरपूर अशा परिसरामध्ये लाईट नाही होती. तुमच्या परिसरात लाईट होती का आज सकाळपासून नक्की सांगा. एक दोन दोन मिनिटाला लाईट यायची आणि जायची. आता इन्व्हर्टर जिथे आहे तिथे समजत नाही, परंतु ज्यांच्या घरात इन्व्हर्टर नाहीये ते लगेच कळतं की लाईट गेलेली आहे आणि त्रासही होतो. तर पुढचं नजर टाकूया आपण नेमकी संपूर्ण बातमी काय आहे. तत्पूर्वी एक सर्वांनी हा लाईव्ह फॉरवर्ड करा जेणेकरून ज्यांच्या विभागात लाईट नाही आहे, वीज का नाहीये तेही त्यांनाही समजेल. तर बघूया आपण सदर माहिती घेतलेलीच आहे की पॉवर ट्रान्सफॉर्मर जो आहे तो बदलण्यात येणार आहे, मोठा ट्रान्सफॉर्मर बसवण्यात येणार आहे. तुमचा काय विचार आहे याच्यावरती तेही सांगा. जेव्हा उन्हाळा जवळ येतो त्याच वेळेला हे कामं सुचतात का? खरंच असा प्रश्न विचारावा असं वाटतं. अक्षरशः हाल होतात जेव्हा आता दहावीचे पेपर चालू आहेत आणि त्याच्यामध्ये लाईट वारंवार जाते, एक सकाळी उठून ड्युटीला जायचं असतं. चला बघूया पुढचं काय आहे ते, संपूर्ण माहिती घेऊया आणि मग आपण चर्चा करूया या विषयावरती.
काल सुद्धा दिवसा व रात्र काम करून पोद्दार एक्सप्रेस फीडर अंबरनाथला जोडण्यात आलेला आहे. तसेच आज आणि उद्या खरवई एक्सप्रेस फीडर अंबरनाथला जोडण्याचे काम चालू राहणार आहे आणि त्यामुळे अधूनमधून वीज पुरवठा बंद करावा लागत आहे. बरोबर आहे, काम मोठं चाललंय ना इथे, त्याच्यामुळे वीज पुरवठा खंडित करावा लागणार आहे. इथे नागरिकांचे हाल होत आहेत, त्याचं कोणाला काही पडलेलं नाहीये, पण उन्हाळ्यामध्ये त्रास होऊ नये त्यामुळे आता अक्षरशः आता उन्हाळाच लागला आहे ना. तुमचं काय मत आहे याच्यावरती? थोड्या तुमच्या तीव्र अशा प्रतिक्रिया येऊ द्या, कारण ज्यांच्या घरामध्ये लहान मुलं आहेत किंवा ज्यांच्या घरामध्ये दहावीच्या परीक्षेला मुलं बसलेली आहेत हे दुःख तेच समजू शकतात की वीज नसल्यावरती काय होतं ते. तर आता बघा काय सांगण्यात येत आहे की जो अंबरनाथ मधला पन्नास मेगावोल्टचा पॉवर ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आलेला होता, तर त्याऐवजी आता शंभर मेगावोल्टचा तिथे पॉवर ट्रान्सफॉर्मर बसवण्यात येणार आहे आणि त्याचमुळे विजेचे काम हे चालू राहणार आहे आणि वीज अधूनमधून येणार जाणार आहे. तुम्ही कोणत्या विभागातून आहात, तुमच्या परिसरामध्ये लाईट आहे का ते सुद्धा नक्कीच सांगा. किती दिवस माहित नाही अजून की ह्या समस्यांना बदलापूरकरांना सामोरे जावं लागणार आहे. चला बघूया पुढची बातमी काय आहे ते. पुढची बातमी म्हणजेच संपूर्ण माहिती काय आलेली आहे. त्यामुळे अधूनमधून वीज पुरवठा बंद राहू शकतो. अजून पुढचं बघूया आपण. अकरा तीन दोन हजार पंचवीस म्हणजेच उद्यापासून. जेवलीस का? हा जेवलीये जेवलीये. बातमी बघूया आपण. अक्षरशः हसावं की रडावं ते सुद्धा कळत नाही या गोष्टींवरती, कारण सकाळपासून अरे या दहावीचे पेपर सुरू आहेत. कमीत कमी आपण वितर महावितरणाकडे तेवढी तरी विनंती करूया की दहावीचे पेपर होऊन जाऊ द्या. आणि बदलापूरकरांना सवय आहे, लाईट जातच असते खरं तर बदलापूरमध्ये. आता बघूया परत सतरा मार्च पर्यंत लाईट ये जा करणार आहे. आपण सवय लावून घेऊया अशीच पर्यंत आनंद हा सतरा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत आनंद नगर येथील शंभर मेगावोल्टचे काम पूर्ण झाल्यानंतर खरवई एक्सप्रेस व पोद्दार एक्सप्रेस फीडर्स आनंद नगर येथून पुरवठा करण्यात येणार आहे. वा छान. तरी सदर काळात काही तांत्रिक कारणामुळे वीज पुरवठा खंडित झाला किंवा चक्राकार पद्धतीने भार नियम करावे लागणार आहेत. बरोबर आहे, आता उन्हाळा येतो आहे त्यामुळे त्यांना भार नियंत्रण करायचे आहे, भार जे आहे नियोजन करायचे आहे, नियमन करायचे आहे आणि त्याचमुळे आतापासून लाईट घालवण्यात येते. परंतु जर बघितलं ना तर उन्हाळा येतो आहे नाही, उन्हाळा ऑलरेडी चालू झालेला आहे. तुम्हाला काय वाटतंय नक्कीच सांगा. किती जास्त प्रमाणामध्ये ऊन होतं. खरं तर नऊ दहा उन्हाची लाट सांगण्यात आली होती, जशी थंडीची लाट येते त्या टाईपमध्ये की उन्हाचा जो पारा आहे तो भरपूर जास्त प्रमाणात ह्या दोन दिवसांमध्ये वाढणार होता. अजून तर होळी सुद्धा चालू झालेली नाहीये. विचार करा होळी नंतर किती जास्त उन्हाचं तापमान आणि त्याच्यामध्ये परत लाईटही नसणार आहे. आणि सतरा तारखेपर्यंत असं सांगण्यात येतंय की लाईट ये जा ये जा करणार आहे. अतिशय संतप्त असा प्रश्न वारंवार विचारावासा वाटतोय की उन्हाळ्यातच ही कामं का निघतात? उन्हाळ्यात म्हणा किंवा पावसाळ्यात सुद्धा अशीच कामं निघतात. तुमचं काय मत आहे ते सुद्धा नक्की सांगा, कारण ह्या ज्या तीव्र प्रतिक्रिया असतात ना ते स्थानिक जे आहे आपले महावितरण वगैरे आहे त्यांच्या अधिकाऱ्यांपर्यंत ते पोहोचत असतं आणि ते बघतात आणि त्याच्यावरती नागरिकांचा ज्या वेळेला संतप्त प्रतिक्रिया येतात त्यावेळेला काहीतरी तोडगा त्याच्यावर लवकरात लवकर काढण्यात येतो. मान्य आहे की नियम भार नियमन करण्यासाठी इथे हा निर्णय घेण्यात आलेला आहे, परंतु याच्यावरती पर्यायी काहीतरी तोडगा लवकरात लवकर काढण्यात आला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दहावीच्या पेपर आता चालू आहे. कधी होणार बदलापूर लोड शेडिंग मुक्त? बदलापूर लोड शेडिंग मुक्त कधी होणार खरंच सांगू शकत नाही. जोपर्यंत नागरिक जागा होत नाही आणि भरभरून अशा एकदम तीव्र कमेंट करत नाही तोपर्यंत वाटत नाही की महावितरण याच्याकडे लक्ष देईल असं. आता जर आपण बघितलं तर पुन्हा एकदा आपण बातमीवरती नजर टाकूया. जी माहिती आपल्याकडे आलेली आहे तिच्यावरती पुन्हा एकदा आपण एक नजर टाकूया. आज सकाळपासून खरं सांगा की कोणत्या विभागामध्ये सकाळपासूनच लाईट नाही आहे. अक्षरशः आम्हाला भरपूर असे फोन आलेले आहेत, परंतु खरंच सांगा की सकाळपासून कोणत्या कोणत्या विभागांमध्ये आज लाईट नाहीये. जर आपण बघितलं तर खरवई खरवईमध्ये सुद्धा आज सकाळपासून लाईट नाही आहे आणि आज सुद्धा असं सांगण्यात येत आहे काही परिसरामध्ये अजून ह्या क्षणाला सुद्धा लाईट नाही आहे. असं सांगण्यात येत आहे की आज जी लाईट गेलेली आहे ती नऊ वाजता येईल, म्हणजे आता वाजलेत आठ, अजून एक तास एक तासाने लाईट येईल. आता ज्यांच्या घरी इन्व्हर्टर आहे ठीक आहे, पण ज्यांच्या घरी इन्व्हर्टर नाही त्यांनी काय करायचं, त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं? तर कमीत कमी विद्यार्थ्यांचा तरी विचार करायला हवा होता. तुम्हाला काय वाटतं ते सांगा. पर्यायी याच्यावरती काही मार्ग निघू शकतो का? तुमच्यामध्ये कोणी इंजिनियर्स असेल किंवा तुमच्यामध्ये काही तज्ज्ञ व्यक्ती असतील ज्यांना माहिती आहे की याच्यावरती आपण अजून काय तोडगा काढू शकतो, तर तुम्ही ते नक्कीच सांगा. स्थानिक जे असतात महावितरण अधिकारी वगैरे असतात ते बघत असतात. महावितरण अधिकारी जे असतात ना कमेंट्स वगैरे आपल्या बघतात. खरं तर संताप व्यक्त होतो आहे इथे सगळ्याच नागरिकांचा. तुमचं काय मत आहे ते सांगा. पुन्हा एकदा आपण नजर टाकूया की संपूर्ण जे आपल्याकडे महावितरणाकडनं आलेली आहे ती नोटीस काय आहे. प्रिय ग्राहक, ठीक आहे, आपल्याला प्रिय बोलण्यात येत आहे. बदलापूर शहर व परिसरातील उन्हाळ्यात होणारे अतिरिक्त भार नियमन टाळण्यासाठी दोनशे वीस केव्हीचा अंबरनाथ येथील पन्नास मेगावोल्टचा पॉवर ट्रान्सफॉर्मर बदलून तेथे शंभर मेगावोल्टचा ट्रान्सफॉर्मर बसवण्यात येणार आहे. अर्थातच योग्य निर्णय आहे. पन्नास मेगावोल्टचा जो ट्रान्सफॉर्मर आहे तो पॉवर ट्रान्सफॉर्मर बदलून शंभर मेगावोल्टचा करणार आहे, जेणेकरून वीज सप्लाय रेग्युलर होईल. पण त्याच्यावर काहीतरी पर्यायी मार्ग काढला पाहिजे. सदर काम दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस पासून ते सतरा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत चालणार आहे. त्यामुळे सध्या स्थितीत लोड मॅनेजमेंटसाठी बदलापूर पूर्वचा वीज पुरवठा दोनशे वीस केव्ही अंबरनाथ येथून जोडून सुरू ठेवण्यासाठी काही अतिरिक्त काम करावे लागत आहे. काल दिवसा व रात्री काम करून पोद्दार एक्सप्रेस फीडर अंबरनाथला जोडण्यात आला आहे. तसेच आज आणि उद्या खरवई एक्सप्रेस फीडर अंबरनाथला जोडण्याचे काम चालू राहणार आहे. त्यामुळे अधूनमधून वीज पुरवठा बंद करावा लागत आहे.
पूर्ण बघत आहोत आपण, कुठे गेलं, अधूनमधून वीज पुरवठा बंद करावा लागत आहे. काल दिवसा व रात्री काम करून पुन्हा ऐकूया आपण. पोदार एक्सप्रेस फीडर अंबरनाथला जोडण्यात आला आहे. तसेच आज उद्या खरवई एक्सप्रेस फीडर अंबरनाथला जोडण्याचे काम चालू राहणार आहे आणि वीज पुरवठा खंडित होऊ शकतो, होऊ शकतो नाही होतच आहे वीज पुरवठा खंडित. तुमचं काय मत आहे तेही सांगा. तसेच दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस पासून वांगणीत सुद्धा लाईट नाहीये, म्हणजे बदलापूर सोबत वांगणीमध्ये पण लाईट नाही आहे. अजून कोणत्या विभागात लाईट नाहीये जरा सांगा प्लीज. अकरा मार्च दोन हजार पंचवीस पासून बदलापूर पूर्वचा वीज पुरवठा अंबरनाथ येथून जोडल्यामुळे व अंबरनाथ येथे लोड मॅनेज न झाल्यास अधूनमधून चक्राकार पद्धतीने दिनांक सतरा मार्च पर्यंत भार नियमन करावे लागू शकते. त्यामुळे पर्यायी काय, त्यामुळे बंदच असणार आहे वीज पुरवठा. अधूनमधून अधूनमधून म्हणता म्हणता पूर्ण दहावीच्या पेपर निघून जातील विद्यार्थ्यांचे. ॲटलीस्ट त्यांचा तरी विचार करायला हवा होता. तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा नक्कीच सांगा. सतरा मार्च पर्यंत आनंदनगर येथील शंभर मेगावोल्टचे जे काम पूर्ण झाल्यानंतर खरवई एक्सप्रेस व पोद्दार एक्सप्रेस फीडर आनंदनगर येथून पूर्ववत करण्यात येतील. तरी सदर काळात काही तांत्रिक कारणामुळे, काही नाही नेहमीच तांत्रिक कारणं येत असतात, वीज पुरवठा खंडित झाला किंवा चक्राकार पद्धतीने भार नियमन करावे लागले तर शक्यतो गरज पडणार नाही असं लिहिलेलं आहे याच्यामध्ये. परंतु जर गरज पडली तर ग्राहकांनी सहकार्य करावे. किती वेळा ग्राहक सहकार्य करतील, खरंच हा प्रश्न उद्भवतो आहे. आणि आता अजून एक समस्या इथे उद्भवणार आहे, हे तुम्हालाही माहिती आहे का नक्की सांगा. ज्या वेळेला उन्हाळा येतो ना त्यावेळेला विजेचे बिल जास्त प्रमाणात वाढतात. तर तुमच्यापैकी इथे कोणी तज्ज्ञ व्यक्ती असतील किंवा जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना याच्याबद्दल काय माहिती असेल तर नक्की सांगा. आता उन्हाळा लागतो आहे आणि आता जर आपण बघितलं ना इथून पुढे ऑटोमॅटिकली जे आहेत बिल सुद्धा वाढून येणार आहे. आणि काय सांगितलं जातं की उन्हाळ्यामध्ये फॅनचा वगैरे वापर खूप जास्त प्रमाणात केला जातो आणि त्याचमुळे जे आहे बिल जास्त आलेले आहेत असं डायरेक्ट तिथे सांगितलं जातं. पण हे कितपत खरं आहे, कारण उन्हाळ्यामध्ये तर अर्धा वेळ लाईटच गेलेली असते. तुमच्या याच्यावरती काय प्रतिक्रिया आहे ते सुद्धा नक्की सांगा. आणि आम्ही जे बोलतो आहे तेही खरं आहे का तेही सांगा, कारण नागरिकांचे आम्हाला असेच फीडबॅक आलेले आहेत की उन्हाळा चालू झाला, मागे पण असंच झालं होतं, उन्हाळा सुरू झाला आणि बिल सुद्धा जे आहे अगदी झपाट्याने बिल वाढायला लागतात. कुठे दोनशे आहे, कुठे सातशे येतात, ज्यांचं दोनशे यायचं त्यांचं सातशे येतं, ज्यांचं सातशे यायचं त्यांचं दीड हजार, दोन हजार, तीन हजार काही पण बिल येतात. मग त्यावेळेला ही मॅनेजमेंट कुठे जाते हा प्रश्न उद्भवतो आहे. संताप व्यक्त करावासा वाटतो आहे, कारण अकरा तारीख ते सात तारीख म्हणजे अक्षरशः एक हप्ता लाईट ये जा करणार आहे.
दुपारी एक ते पाच बंद ठेवले तर जा ठेवले चालेल. ओके, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे, किशोर सरांचं म्हणणं आहे की दुपारी एक ते पाच मध्ये तुम्ही लाईट बंद ठेवा. त्यावेळेला जर आम्हाला घरामध्ये हवा नाही लागली तर आम्ही बाहेर जाऊन आमचं काय असेल ते हवा वगैरे आम्ही खाऊ, परंतु रात्री आम्हाला निवांत झोप घेऊ द्या, निवांत आराम करू द्या, कारण सकाळी उठून ट्रेन पकडून ड्युटीवर जायचं असतं. आणि त्यात जर आपण आपल्या महिलांचा प्रवास बघितला तर तो तर विचारायलाच नको. ड्युटीवरून यायचं आणि मग नंतर आल्यावरती घरात बघितलं तर लाईट नाही, जेवणासाठी मिक्सर सुद्धा चालणार नाही. मग साधं साधं जेवण करा, खिचडी वगैरे खा आणि आराम करा. महावितरणाकडे आपण काय मागणी करावी, तुम्हाला काय वाटतं तेच सांगा. आता कोणीतरी इथे एक कमेंट केली होती, प्रतिक्रिया दिल्या होत्या की बदलापूर लोड शेडिंग मुक्त कधी होणार कुणास ठाऊक. पुन्हा जे नवीन आपले फॉलोअर्स आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत, जे लाईव्ह बघत आहेत, त्यांना एक विनंती करतो की तुमच्या परिसरामध्ये सकाळपासून लाईट आहे का नक्कीच सांगा. तुम्ही कोणत्या परिसरामधून आहात ते सुद्धा सांगा आणि तुमच्या इथे लाईट असेल तर खूपच छान, कोणत्या विभागात आहे ते सुद्धा सांगा. आणि फक्त कमेंटमध्ये तुम्ही लिहू शकता की ह्या विभागातून आहे आणि इथे लाईट आहे असं. आपण जर बघितलं तर खरवई आणि आनंदनगर वगैरे सगळ्याच ठिकाणी लाईट नाही होती. आज संध्याकाळी सहा वाजता वीज गेली आणि अजून आलेली नाहीये. गेले पाच ते सहा दिवस हीच परिस्थिती आहे. बदलापूर पूर्व छत्रपती शिवाजी महाराज चौक पूर्ण उन्हाळा हाच प्रकार चालणार आणि वीज बिल तिप्पट. अगदी बरोबर बोललात. मीटर रीडिंग चुकीचे, बरोबर आहे. वीज चोरी करणाऱ्यांना महावितरण कर्मचारी काहीच करत नाही. अगदी बरोबर बोलत आहेत. कारण जर आपण बघितलं तर सर्वसामान्य जनता संपूर्ण उन्हाळाभर अशीच असते, लाईट आली लाईट गेली आणि रात्री सुद्धा तोच प्रकार घडत असतो, लाईट येते लाईट जाते, परंतु त्याच्यावर काहीच तोडगा निघत नाही. आणि तरी सुद्धा बिल जर आपण बघितले तर उन्हाळ्यामध्ये बिल हे दोन पट तीन पट चार पट येतात. दोनशेचं बिल आहे तर ते सतराशे अठराशे पर्यंत बिल येतं. अक्षरशः बिल हातात घेतल्यावरती आश्चर्य होतं आपल्याला की बिल एवढं कसं आलं. तर तुम्हाला काय वाटतं याच्यावरती काहीतरी तोडगा तर निघालाच पाहिजे. पुन्हा एकदा आपण नोटीस वाचूया आणि इथे थांबूया. तुम्ही कुठल्या विभागातून आहात ते सुद्धा नक्कीच सांगा. आपण विनंती करूया महावितरण महावितरण विभागाकडे की तुम्ही होईल तेवढ्या लवकरात लवकर लाईट येऊ द्या. काय असेल तर तोडगा याच्यावर काढा, कारण उन्हाळा खूप जास्त प्रमाणात ऊन आता तापत आहे. आज बघितलं आपण अक्षरशः तर बाहेर निघायची सुद्धा हिंमत होत नव्हती आणि घरातही लाईट नसेल बाहेरही नसेल तर एवढ्या उकळत्या याच्यामध्ये आपण करायचं तरी काय असा प्रश्न आहे खरंच. पुन्हा एकदा एक नजर टाकूया. प्रिय ग्राहक, बदलापूर शहर व परिसरातील उन्हाळ्यात होणारे अतिरिक्त भार नियमन टाळण्यासाठी दोनशे वीस केव्ही अंबरनाथ येथील पन्नास मेगावोल्ट पॉवरचा ट्रान्सफॉर्मर बदलून इथे शंभर मेगावोल्टचा ट्रान्सफॉर्मर बसवण्यात येणार आहे. छान गोष्ट आहे. पन्नासच्या जागी शंभर मेगावोल्टचा ट्रान्सफॉर्मर बसवण्यात येतो आहे, परंतु तो ट्रान्सफॉर्मर बसवण्यासाठी एक हप्ता लागणार आहे. डायरेक्ट अकरा मार्च ते सतरा मार्च पर्यंत हे कामं चालणार आहे त्यांची, आणि त्यामुळे त्याचा त्रास नागरिकांना होणार आहे. तरी सुद्धा सगळ्या नागरिकांनी हा त्रास सहन करावा असंच आपल्याला विनंती करण्यात आलेली आहे. दहावीचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी सुद्धा हा त्रास सहन करावा. आणि काय असेल अजून याच्यामध्ये एकच फायदा होणार आहे जास्तीत जास्त, ते म्हणजे इन्व्हर्टर. जर आपली आपण इन्व्हर्टर घेणार आहोत भरपूर जणांनी, तर लवकरात लवकर आपण आता प्रयत्न करू की कुठे आपल्याला स्वस्तात मस्त इन्व्हर्टर्स मिळणार आहे. पण आपण का घ्यायचे इन्व्हर्टर ज्या वेळेला आपण विजेचं बिलही भरतो, आणि जर नसेल घ्यायचं इन्व्हर्टर तर काय करावं, याच्यावरती तुमचं काय विचार आहे ते सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद. ही समस्या कधी सुटणारी नाहीये असं वाटतं आहे. आता सकाळीच एक समस्या आम्ही मांडली, ती सुद्धा जाता जाता शेअर करावीशी वाटते. सकाळी एक समस्या आपण अशी मांडली, बदलापूर शहरामध्ये जागोजागी चांगले रस्ते त्यांना खोदकाम केलेलं आहे, खोदून ठेवलेले आहेत आणि ते रस्ते तोडून तिथे कुठेतरी गॅसच्या पाईपलाईन टाकण्यात येत आहेत. नाहीतर त्या रस्त्यांमधून आज सांगण्यात आलं की सीसीटीव्ही च्या ज्या वायर सीसीटीव्ही बसवणार आहेत त्यामुळे त्या वायर त्या रस्त्यांमधून जाणार आहे. अक्षरशः मांजर्ली परिसरातला रस्ता बघितला मी आज येताना, पूर्ण रस्ता खोदून ठेवलेला आहे. हेंद्रेपाडा परिसरातला रस्ता बघितला तो सुद्धा तसाच आहे. कात्रपमध्ये बघितला तो सुद्धा रस्ता तसाच आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कमानीजवळचा रस्ता बघितला तो सुद्धा काही दिवसांपूर्वी तिथे मोठ्या मोठ्या पाईपलाईन टाकण्यात आल्या होता, तो सुद्धा रस्ता तसाच आहे. चांगले रस्ते असतात, सिमेंटचे चांगले रस्ते तोडून तिथे गॅस पाईपलाईन नाही तर मग सीसीटीव्हीची पाईपलाईन म्हणा, वायर्स म्हणा, नाही तर मग वॉटर पाण्याची पाईपलाईन टाकण्यात येते आणि नंतर तो रस्ता कोणीही दुरुस्त करत नाही. तुमच्या विभागातही असं झालेलं आहे का नक्की सांगा. जाऊन तो लाईव्ह सुद्धा बघा, तुमच्या प्रतिक्रिया नक्की द्या. तुम्ही एक लाख दर्शक संख्या असलेलं आपले बदलापूर हे चॅनल बघत आहात, आपले बदलापूर ही वृत्तवाहिनी बघत आहात. ही वाहिनी तुमच्यासाठी काम करते, आम्ही तुमच्यासाठी काम करतो आणि तुमच्या प्रतिक्रिया अतिशय तीव्र असू द्या, कारण त्याची दखल घेतली जाते. त्याचमुळे तुमच्या एक प्रतिक्रियेने याच्यावरती काहीतरी तोडगा हा निघू शकतो. तर बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.